दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवा. ज्या ठिकाणी आहे मूलाधार चक्र, या चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. ओम गम गणपते नमः. कल्पना करायची, चार पाकळ्यांचे लाल रंगाचे फूल आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेले आहेत. कुंडलिनी जागृतीकडे आपला प्रवास सुरू झालेला आहे. कमरेखालचा प्रत्येक अवयव, जननेंद्रिय याच्याशी संबंधित असलेले हे चक्र, त्याचबरोबर पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, पृथ्वी ग्रहाला डोकं टेकवून मनापासून नमस्कार करायचा आहे. पृथ्वी तत्वरूपी शरीरातला अस्थिधातू जो उत्तमरित्या काम करत आहे, त्या अस्थिधातूचे, सक्षम हाडांचे खूप आभार मानायचे. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत एकेका बीजमंत्राचं उच्चारण करायचंय. लं वं शं शं सं. मूलाधार चक्रावर आपण रेकी देत आहोत. प्रत्येक पूजेमध्ये ज्यांना पहिला मान आहे, आपले लाडके आपले गणपती बाप्पा, जे भरभरून आपल्याला ह्या ब्रह्ममुहूर्तावर आशीर्वाद देत आहेत, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. आता सावकाश आपले दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली ठेवायचे आहेत. जलतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, त्या जलतत्वाचा संबंध जलतत्वरूपी सगळ्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, भीमा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, ज्या ठिकाणी आहेत पवित्र धार्मिक स्थळे, त्या धार्मिक स्थळांना आपण भेटी देत आहोत. त्याद्वारे पवित्र नद्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. या चक्राच्या अधिदेवता ब्रह्मदेव आणि वरुण देवता यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे हे चक्र, त्यातले सूक्ष्म अवयव अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार मानायचे ह्या सक्षम चक्राचे बीजमंत्रांद्वारे. कल्पना करायची आहे सहा पाकळ्यांचे केशरी रंगाचे फूल आपण आपल्या पवित्र नद्या, ब्रह्मदेव म्हणजे नद्यांसोबत ब्रह्मदेव आणि वरुण देवतेंना हे फूल अर्पण केलेले आहे. त्याद्वारे शरीरातले जलतत्व उत्तमरित्या काम करत आहे. या जलाचा संबंध चंद्रग्रहाशी, चंद्रग्रहाला आज्ञाचक्रातनं बघायचंय. ओम सोम सोमाय नमः. खूप आभार मानायचे सक्षम जलतत्वाचे बीजमंत्रांद्वारे. वम बम भम मम लं वम रम यम. सावकाश आपले दोन्ही हात नाभीच्या चार बोटावरती मणिपूर चक्रावर ठेवायचे. या चक्राची अधिदेवता Shri Vishnu आणि श्री महालक्ष्मी यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. अग्नितत्वरूपी ह्या देवता, अग्नी ज्यांच्यामुळे आपल्याला मिळतो ते सूर्यनारायण यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. ओम ह्राम सूर्याय नमः. सूर्यनारायणांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा. कल्पना करायची आहे सुंदर असे पिवळ्या रंगामधले फूल, ज्याला फक्त दहा पाकळ्या आहेत, असे फूल ह्या ठिकाणी उमललेले आहे. खूप आभार मानायचे या फुलाचे, अग्नितत्वाचे, बीजमंत्रांद्वारे. रम टम ठम डम ढम नम धम दम तम थम नम ज्ञम. खूप आभार मानायचे अग्नितत्वाचे. शरीरातलं अग्नितत्व व्यवस्थित काम करत आहे. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्वाचे. आजचा अष्टमीचा पवित्र दिवस. आपल्या बंद डोळ्यांमधनं दत्तगुरु महाराजांचे अनघा लक्ष्मी समवेत या सुंदर रूपात बघण्याचा प्रयत्न करा. या कलियुगामध्ये अतिशय प्रभावी असलेले हे सुंदर असे स्वरूप आणि त्याचबरोबर हे व्रत म्हणजे अनघा लक्ष्मी व्रत, जे अतिशय पुण्यदायी आहे. दत्तगुरु महाराजांना बघायचंय आणि बघा, साक्षात आदिमाया आदिशक्ती महालक्ष्मी या अनघा दत्त समवेत दत्तगुरु महाराजांसमवेत आहेत. अतिशय सुंदर आणि विलोभनीय असे रूप त्यांचे बघण्याचा प्रयत्न करा. साक्षात दत्तगुरु महाराज आणि त्यांच्या समवेत अनघा दत्त लक्ष्मी ह्या उभ्या आहेत, ज्या भरभरून आपल्याला आशीर्वाद देत आहेत.
त्यांची सुंदर पूजा आपण करत आहोत ह्या ब्रह्ममुहूर्तावर. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. श्री अनघा दत्त लक्ष्मी नमो नमः. कल्पना करायची आहे अनघा दत्त ह्या स्वरूपाचे आपल्याला या ब्रह्ममुहूर्तावर भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्यांना अतिशय प्रिय असलेले सिद्धमंगल स्तोत्र ज्याचे पठन आत्ता आपण करणार आहोत. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या, दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत त्याचे उच्चारण करायचंय. श्रीमदनंत श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री राखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सत्य ऋषीश्वर दुरितानंदन बापानाचुर्य श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सावित्र काठिक चयन पुण्यफला भारद्वाज ऋषी गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. दो चौपाती देव लक्ष्मी गण संख्या बोधित श्री चरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. पुण्यरूपिणी राजंबासुत गर्भपुण्यफल संजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सुमती नंदन नरहरिनंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. पीठिकापुर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा जय विजयी भव, दिग्विजयी भव, श्रीमदखंड श्री विजयी भव. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचे अनघा दत्त समवेतचे सुंदर असे स्वरूप. खूप आभार मानायचे अनघा दत्त लक्ष्मींचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. सुंदर असा हिरवा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. या शिवलिंगाला डोकं टेकवून मनापासून नमस्कार. कल्पना करायची शिवशक्तीचे या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. कल्पना करायची दहा पाकळ्यांचे हिरव्या रंगाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे. शिवशक्तीचेच उग्र असे स्वरूप श्री हनुमानजी यांना आज्ञाचक्रातनं बघायचे. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम हम हनुमते नमः. चिरंजीवी असलेले हनुमानजी जे आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहेत बीजमंत्रांद्वारे, त्याद्वारे इथला प्रत्येक सक्षम अवयव उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार बीजमंत्रांद्वारे. यम कम खम गम घम धम गम घम यम रम लं वं ज्ञं पं ह्वं. खूप आभार मानायचे त्या सक्षम चक्राचे आणि सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. बारा पाकळ्यांचे आकाशी रंगाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे, जे आकाश तत्वाशी संबंधित आहे. आकाश तत्वाप्रमाणे आपले उच्च विचार झालेले आहे, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. खूप आभार मानायचे या सक्षम चक्राचे बीजमंत्रांद्वारे. हम अम आम इम इम उम उम रुम रुम एम ऐम अम आहा ओम औम श्री अनघा दत्त लक्ष्मी नमो नमः. खूप आभार मानायचे या सक्षम चक्राचे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. बंद डोळ्यांमधून सगळ्या रेकीच्या गुरूंना बघण्याचा प्रयत्न करा. डॉक्टर मिकाओ सुई, वासंतीताई यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार, बाकी रेकी गुरूंचे आभार मानायचे. आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली जे भरभरून आज आपल्याला आशीर्वाद देत आहेत. श्री अनघा दत्त लक्ष्मी नमो नमः. त्याद्वारे इथला प्रत्येक सक्षम अवयव अगदी उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार बीजमंत्रांद्वारे. कल्पनेमधून दोन पाकळ्यांचे फूल, ज्याचा रंग गर्द निळा आहे, असे फूल या ठिकाणी उमललेले आहे. खूप आभार मानायचे. आपल्यामध्ये असलेल्या पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले हे फूल पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे बीजमंत्रांद्वारे. हम क्षम भरभरून आपल्या गुरूंचा आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. साक्षात दत्तगुरु महाराजांचा वरदहस्त आपल्या डोक्यावर आहे. खूप आभार मानायचे दत्तगुरु महाराजांचे. प्रत्येक क्षणाला सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. सहस्त्र पाकळ्यांचे जांभळ्या रंगामधले कमळाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. खूप आभार मानायचे अनघा दत्त लक्ष्मींचे प्रत्येक क्षणाला. सहस्त्र स्वरूपामधील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत आहेत. खूप आभार मानायचे या दैवी ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला.
हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. सूर्यासारखे तेज आपल्या दोन्ही मेंदूंना प्राप्त झालेले आहे. जन्म झाल्यापासून अविरत आपले दोन्ही मेंदू खूप काम करत आहेत. या सक्षम दोन्ही मेंदूंचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. खूप आभार मानायचे दत्तगुरु महाराजांचे, अनघा दत्त लक्ष्मींचे, विविध देवी देवतांचे भरभरून आशीर्वाद या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. सावकाश आपले दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. सुशुम्ना नाडी जिचे स्थान आहे पाठीच्या हाडाच्या आतमध्ये, पाठीच्या कण्याच्या मध्ये, त्या सुषुम्ना नाडीला आपण ऊर्जा देत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर, जिच्यावर आहेत आपली सगळी सक्षम चक्रे. या चक्रांचे खूप आभार. दिवसेंदिवस या चक्रांची कार्यक्षमता वाढत आहे. सर्पिणीच्या स्वरूपामधील कुंडलिनी जी हळूहळू जागृत होत आहे ती या पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आहे. खूप आभार मानायचे सक्षम सुषुम्ना नाडीचे विविध बीजमंत्रांद्वारे. लम वम शम शं सं वं बं भं मं लं रं यं डं धं नं तं थं दं घं नं पं फं यं कं खं गं घं चं छं जं झं टं ठं। अं आं इं इम ओम ओम रुम रुम एम ऐं ओम औम अम आहा हम अम हम क्षम ओम. शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. डोकं टेकून शिवशक्तीला साष्टांग प्रणिपात. या ब्रह्ममुहूर्तावर शिवशक्तीचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार आजच्या सुंदर दिवसाचे, पवित्र आत्म्याचे खूप आभार, तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.